नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. जानेवारी महिन्यात परांडा शहरात सर्वात प्रथम ड्रग जप्त करण्यात आलं आणि 2 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि इथून धाराशिव जिल्ह्यात ड्रगचा व्यापार होतो, विक्री होते, ड्रगचं सेवन करणारे पण लोक आहेत, ही चर्चा सुरू झाली आणि बघता बघता तिनं उग्र असं रूप धारण केलं. त्याच्यानंतर फेब्रुवारीत तामलवाडी टोलनाक्यावर एका वाहनातून येणाऱ्या 59 MD ड्रगच्या पुड्या पोलिसांनी त्या चारचाकी वाहनासह जप्त केल्या आणि तिघांना अटक केली. आणि ह्या तिघांना अटक केल्यापासून तर ह्या ड्रग प्रकरणानं पूर्ण जिल्ह्यात राजकारणी असो की सामान्य माणूस की मग तुळजाभवानी मंदिरातला पुजारी असो, यांच्यापर्यंत ह्या ड्रगचं कनेक्शन जोडले जाऊ लागलं. हे कुणामुळं घडलं? हे ड्रग कुठून यायला सुरुवात झाली? तसं फारच धुतल्या तांदळासारखा धाराशिव जिल्हा पण आहे असं होता किंवा असेल असं म्हणणं योग्य ठरणार. पूर्वी पण छुपून लपून छपून हे चालतच होतं. फक्त जशी लोकसंख्या वाढली, जसं लोकांकडे पैसे वाढले आणि ड्रग खरेदी करण्यासाठी लागतो तेवढा पैसा खिशात खुळखुळू लागला, तसं हे ड्रगचं प्रकरण सर्वांसमोर येऊ लागलं. यात तुळजापूर हे केंद्रस्थान बनलं, कारण तुळजापुरात आई तुळजाभवानीचं मंदिर असल्यामुळं येणारे बाहेरचे भाविक त्यांच्याकडं असणारा पैसा ते इथं खर्च करतात. साहजिकच तुळजापूर शहरात तो पैसा फिरतो आणि अनेकांच्या खिशात मग हा पैसा खुळखुळत राहतो. मग या पैशाचं काय करायचं? त्यातून मग कोणी पायातली घुंगरं कुठं वाजतात ही ठिकाणं बघतात, तर कोणी धूर काढणारं हे ड्रग्जचा <clears throat> आधार घेत असतात आणि त्यातून मग हे प्रकार जेव्हा परांडा येथील ड्रग पकडलं गेलं, त्यात एक पुणे जिल्ह्यातील आरोपी होता तर दुसरा परांडा शहरातील स्थानिक आरोपी होता. मग त्यांना पुढं चालून जामीन मिळण्यासाठीचे प्रयत्न झाले आणि हे पकडलेलं ड्रग पोलिसांनी फॉरेन्सिक लॅबमध्ये त्याची तपासणी करण्यासाठी पाठवलं आणि जेव्हा ह्या ड्रग्सची तपासणी होऊन याचा अहवाल आला तर त्यावेळेस ते ड्रग नसून वेगळंच रसायन आहे असा अहवाल त्या प्रयोगशाळेनं दिला. आणि साहजिकच मग पोलिसांना आपसुकच उगं कशाला आपण निरपराध लोकांवर केस चालवायची म्हणून त्यांनी हे प्रकरण सी समरी करून कोर्टातून मागं घेण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीनं त्यांनी सी समरी पण लिहिली, कोर्टात दाखल केली. कोर्टानंही हे दोन्ही आरोपींना हे केलं, सोडून दिलं आणि प्रकरण हे केलं. मात्र ते ड्रग त्यानंतर तुळजापूरचं प्रकरण सुरू झालं. तुळजापूरच्या प्रकरणाचं चार्जशीट कोर्टात दाखल होताच दुसऱ्याच दिवशी बार्शी शहरात MD drug पकडण्यात आलं आणि हे ड्रगचं व्यवहार करणारे परांड्यातील होते हे दिसून आलं आणि मग परत परांड्यात पण ड्रगचं व्यापार व्यवहार चालतो यावर शिक्कामोर्तबच झाल्यासारखं झालं. त्यामुळं साहजिकच परांड्याचे माजी नगराध्यक्ष, माजी विधान परिषद सदस्य सुजित कुमार ठाकूर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आणि जानेवारीत जे ड्रग प्रकरण परांड्यात घडलं होतं त्याची पुनर्तपासणी करावी असं मागणी केली. त्यांच्या या मागणीनुसार मग सूत्र हल्ली आणि पोलीस यंत्रणेनं परांडा कोर्टात त्या संदर्भात अर्ज दिला. परांडा कोर्टानंही पोलिसांचा अर्ज मान्य केला आणि हे प्रकरण परत तपासासाठी पोलिसांकडे सुपूर्द केलं आहे. आता यातून खऱ्या अर्थानं या ड्रगच्या काळ्या धंद्यात कोणकोणते व्हाईट कॉलर ताट करून फिरणारे लोक आहेत ज्यांच्यामुळं जिल्ह्यातील तुळजापूर, परांडा आणि काही भागात हा MD ड्रगचा खुलेआम व्यवसाय गेली काही वर्ष चालत होता, हा कोणी पोचला, हा व्यवहार करणाऱ्याच्या मागं खऱ्या अर्थानं पोशिंदे कोण होते याचं उलगड आता लवकरात लवकर पोलिसांनी करणं तेवढंच गरजेचं आहे आणि तसंच होणं पण हे महत्त्वाचं आहे. कारण इतर सर्व व्यसनापेक्षा MD ड्रगचं व्यसन हे फार घातक आहे आणि ह्या घातक व्यसनामुळं तरुण पिढी बर्बाद होण्याचे मार्गावर असते. याकडं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे.
काल शस्त्रसंधी झाली, त्यामुळं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीनं धाराशिव शहरात आज काढण्यात येणारी रॅली रद्द करण्यात आली. या रॅलीला पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि सर्व शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार होते. भारतीय लष्करी सेवेत असणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठीची ही रॅली होती. ही रॅली काढण्यात येणार होती, पण ती रद्द झाली. यासाठी परवा मुंबईत पालकमंत्र्याच्या दालनात जिल्ह्याचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, मोहन पनुरे, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, अजित पिंगळे, खामसवाडीचे सरपंच अमोल पाटील आदींची बैठक झाली आणि या बैठकीतच जिल्हा नियोजन आणि विकास मंडळाच्या कामाबाबतीत पण इथं चर्चा झाली आणि प्रत्येकाने आपापलं म्हणणं मांडलं. खामसवाडीचे सरपंच अमोल पाटील यांनी आपल्या गावासाठी नेमकं काय अजून सरकारनं केलं पाहिजे, कोणत्या योजना दिल्या पाहिजे हे अगदी पोटतिडकीनं मांडलं आणि साहजिकच ते सर्व ऐकल्यानंतर पालकमंत्री प्रताप सरनाईक यांना खऱ्या अर्थानं हाडाचा कार्यकर्ता अमोल पाटील आहे हे जाणवलं आणि त्यांनी त्या बैठकीतच सरपंच अमोल पाटील यांचा सत्कार केला. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.